नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई तालुक्यातील भावठाणा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख रामराव मुंडे गुरुजी यांच्या सेवा गौरव सोहळ्याचे आयोजन अंबाजोगाई येथील स्वयंवर मंगल कार्यालयात शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र शिक्षण संस्था मोहा येथील अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीधर डिगोळे यांची तर व्यासपीठावर पुणे येथील महानगरपालिकेचे पी एस काळे, पंचायत समिती गटविकास अधिकारी समृद्धी दिवाणे, माजी न्यायाधीश ॲडव्होकेट बाबुराव तिडके, माजी उपशिक्षणाधिकारी हिरालाल कराड, बीड जिल्हा परिषदेचे अधीक्षक रंगनाथ राऊत, अधिकारी ईश्वर मुंडे, भावठाणा येथील सरपंच रुक्मिणी पारीख, शालेय समितीच्या अध्यक्षा वर्षा शेंडगे, भीमाशंकर नांदुरकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजवाडी तांडा शाळेचे मुख्याध्यापक विजय रापतवार यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
शिक्षक मुख्याध्यापक असतील ते आपल्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यानंतर संपूर्ण केंद्रामध्ये जे काही आमच्या अठरा शाळा आहेत आणि त्यामध्ये कार्यरत असलेले जे शिक्षक आहेत ते शिक्षक सर्वजण एकत्र येऊन आपल्या या बांधवाला एक आगळ्या वेगळ्या प्रकारे निरोप देण्याचं कार्य काम हे अखंडपणे करीत आलेले आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी रामराव मुंडे सरांना या भावठाणा केंद्र केंद्राच्या वतीने केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने या ठिकाणी निरोप देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित कर केलेला आहे. रामराव नारायणराव मुंडे सर हे भोगलवाडीसारख्या धारूर तालुक्यातील भोगलवाडीसारख्या दुर्गम भागातून जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले. जवळजवळ सदोतीस वर्ष नऊ महिने चौदा दिवस म्हणजे अडोतीस वर्षाची प्रदीर्घ सेवा त्यांनी समर्पित केलेली आहे आपल्या वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत. आजही त्यांना बरेच जण म्हणतात की सर तुमच्याकडे पाहिलं तर तुमचं वय अठ्ठावन्न वाटत नाही.
रामराव मुंडे व त्यांच्या पत्नी सुमेधा मुंडे यांच्या पाहुण्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पहार, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी आमदार संजय दौंड, सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा, संकेत मोदी यांच्यासह आदींनी सत्कार केला. यावेळी मनोगत व्यक्त करताना कुमारी वैभवी सपकाळ हिने अधिक माहिती दिली आहे.
मनाने दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार असं सर्वसमावेशक व अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले मुंडे सर. आज सरांचा निरोप व सदिच्छा समारंभ. आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत जावे, चालता चालता पायामध्ये बळ तेवढेच जपत राहावे, कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सर्वांस ठावे.
अ, सर्वांस ठावे, तुमच्या आठवणींच्या हिंदोळ्यावर नित्य सदा झुलत राहावे. आदरणीय सर म्हणजे एक संघर्षातील व्यक्तिमत्व, निर्भीड वैचारिक, उत्तम स-, उत्तम संघटन शैली, आदर्श शिक्षक, प्रशासनाची जाण असणारे कुशल मुख्याध्यापक अशा अनेक भूमिका आयुष्याच्या रंगमंचावर पार पाडणारे पार पाडणारे आपले मुंडे सर.
रामराव मुंडे गुरुजींनी सदोतीस वर्ष नऊ महिने चौदा दिवस उत्तम सेवा देऊन आजपर्यंत ज्या ज्या शाळेत गेले तेथील उत्तम विद्यार्थी घडवण्याचे कार्य केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव तन्वी श्याम वांढरे. शाळेचे नाव जी प के प्राशाळा भावठाणा. मुख्य आमचे मुख्याध्यापक मुंडे सर, ते आम्हाला खूप आवडतात, कारण की ते आम्हाला मार्गदर्शन करतात. आणि माझं स्वप्न आहे की मी डॉक्टर बनेन आणि मी डॉक्टर बनल्यानंतर मी त्यांच्या घरी जाऊन त्यांचा आशीर्वाद घेईन. धन्यवाद.
रामराव मुंडे गुरुजी यांच्या सेवा गौरव सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सत्कारासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी त्यांचे चिरंजीव डॉक्टर विशाल मुंडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
शिक्षक हा एक शब्द जो ज्ञान, मार्गदर्शन आणि प्रेम यांचे प्रतीक असतो. शिक्षक हा केवळ पाठ्यपुस्तकातील लिहिलेल्या गोष्टीच शिकवत नाही, तर ते आपल्या जीवन जगण्याची महत्त्वपूर्ण मूल्यसुद्धा शिकवत असतात. जसे की प्रामाणिकपणा, नियमांचे पालन करणे, दया, प्रेम यांचे शिक्षण ते देत असतात. ते आपलं चरित्र घडवत असतात, आपल्या विचारांना प्रोत्साहन देत असतात आणि आपल्या स्वप्नांना पंखसुद्धा देत असतात. मला या ठिकाणी दोन प्रसंग माझ्या वडिलांचे आठवतात, ते मी तुम्हाला सांगेन आणि माझं मनोगत संपवेन. पहिला प्रसंग असा आहे की ज्यावेळेस आम्ही सुट्टीच्या शाळेच्या सुट्टीसाठी आम्ही ग गावी जायचो, त्यावेळेस आमच्या आजी आजोबांसोबत आम्ही शेतामध्ये जायचो आणि शेतामधून येत असताना आमची आजी म्हणजे मथुराबाई या डोक्यावरचा पदर सावरत आणि लाकडाची मोळी सांभाळत त्या मावळत्या सु सूर्याकडं पाहून त्या म्हणायच्या की देवा, सर्वांचं चांगलं कर आणि त्यानंतर माझ्या मुलांचं चांगलं कर.
रामराव मुंडे गुरुजींच्या आजपर्यंतच्या कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या पत्रकार नागेश अवतडे यांनी तयार केलेल्या माहितीपटाचे चित्रीकरण दाखवण्यात आले. यावेळी गिराम मॅडम यांनी गुरुजींच्या कार्यावर मनोगतातून प्रकाश टाकला.
आदर्श व्यक्तिमत्व केवळ बोले तैसा चाले असं म्हणतात नाही, त्याची वंदावी पावले ही उक्ती त्यांना एकदम परफेक्ट बसती. त्यांचं प्रशासन असेल, त्यांचे काही निर्णय असतील, हे निर्णय त्यांनी चौकटीत राहून केले आणि विद्यार्थ्यांच्या जर हिताचे असतील, शाळेच्या हिताचे असतील, शिक्षकांच्या म्हणजे शिक्षक पण विद्यार्थ्यांच्या हिताचं जर काम करत असेल तर ते निर्णय घेताना, कठोर निर्णय घेताना त्या चौकटीत कसे बसवायचे, नियमात कसे बसवायचे हे मी त्यांच्याकडून बऱ्याच प्रमाणात शिकले आहे. कारण विद्यार्थी हेच त्यांचं दैवत, हेच त्यांचं स सर्वस्व. तो विद्यार्थी कसा ज्ञानवान होईल याची त्यांनी परोपरी दोन हजार अठरापासून मी बघते आजपर्यंत, म्हणजे कालपर्यंत त्यांनी काय केलेली पर्वा केलेली आहे. त्यांचा विकास कसा करता येईल, त्यांना वेगवेगळ्या संधी कशी देता येतील, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शासनाच्या योजना कशा आणता येतील.
जिल्हा परिषद शाळेत केंद्रीय मुख्याध्यापक म्हणून कार्य अतिशय उत्तम बजावताना अनेकांची मने जिंकण्याचं कार्य रामराव मुंडे गुरुजींनी केल्याने त्यांच्याविषयी अनेकांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गट विकास अधिकारी समृद्धी दिवाणे यांनीही शुभेच्छा दिल्या.
काही असे शिक्षक असतात जे कायम स्मरणात राहतात किंवा त्यांच्या कामाची चुणूक लगेच लक्षात येते. त्यापैकी काही सिलेक्टेड शिक्षक आहेत, ते नावासहित याद राहतात. त्यामध्ये मुंडे सर असतील, जोगदंड सर असतील आणि इतरही अनेक शिक्षक आहेत, देशमुख सर असतील राडीचे, अनेक चांगले शिक्षक आपल्या तालुक्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्या कामामधनं त्यांच्या कामाची आपल्याला त्यांचं काम, त्यांच्या शिक्षकां त्यांच्या विद्यार्थ्यांची प्रगती तसेच त्यांच्या शाळेची प्रगती यावरनं शिक्षकाची ओळख निर्माण होत असते. तर ज्याही वेळेस मी भावठाण्याला व्हिजिटला जाते त्यावेळेस सरांची आवर्जून रिक्वेस्ट असते की मॅडम पाच मिनिट का होईना आपण शाळेला येऊन व्हिजिट करून जा. आणि शिक्षण क्षेत्र हा माझा आवडीचा विषय नक्कीच आहे.
विशेष म्हणजे रामराव मुंडे गुरुजींनी वृक्ष जोपासणे, त्याचबरोबर जिथे जाईल तिथे बोलक्या शाळा तयार करून विद्यार्थ्यांना एक वेगळीच पर्वणी दिली आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेतील विद्यार्थी आज आनंदी दिसून येत आहेत. त्याचबरोबर भावठाणा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थीही आनंदी दिसून आले. अतिशय दिमाखदार या कार्यक्रमात रामराव मुंडे गुरुजींच्या विविध पैलूवर अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेले पी एस काळे यांनीही सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
हे रामराव मुंडे, ईश्वर मुंडे, सुनील केंद्रे सर, मिटकरी सर, राऊत सर अशी बरीचशी मंडळी होती की ज्यांनी मला घडविलं. म्हणून मी आ, या सगळ्यांना माझा गुरु मानतो आणि यांच्यामुळं माझ्या का कार्याला नक्कीच फळ मिळालं आणि मी महाराष्ट्रामध्ये आज एक स साहित्यावर साहित्यामध्ये चांगलं नावलौकिक कमवू शकलो. त्याबद्दल या, या परिवाराला, विशेषतः मुंडे परिवाराला, रामराव मुंडे असतील, त्यांच्या मुंडेताई असतील, त्यांचे वडील आबाई, म्हणजे हे सगळे माझ्या परिवारातले आहेत किंवा आमचे मुलं हे सगळे परिवारातले आहेत. आणि एक आदर्श पिता कसा असावा तर रामरावसारखा असावा, आदर्श पती कसा असावा तर रामरावसारखा असावा, आदर्श बंधू कसा असावा शिक्षकासाठी तर तो रामरावसारखा असावा. असा एक गोड माणूस हा सेवानिवृत्त होत आहे. सेवानिवृत्त जरी झाले तरी ते समाजसेवेसाठी समाज शिक्षक म्हणून यापुढे आपल्यामध्ये ते नक्की आहेत.
रामराव मुंडे गुरुजींनी प्रत्येक शाळेतील शिक्षकांना योग्य मार्गदर्शन दिले. त्यांच्या या कार्यक्रमाला केंद्रातील शाळेतील शिक्षकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट बाबुराव तिडके यांनी रामराव गुरुजींचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
मग या कार्यक्रमाला मी यासाठी आलो की इथं प्रामाणिकपणा, चांगुलपणा आहे, माणुसकी आणि या देवाचा गौरव करण्यासाठी बाबू तिडके नास्तिक इथं आलेला लक्षात ठेवा. कुणाचंही गुणगान द्या गायला मी रिकामा नाही. माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या माणसाला मी चांगलं म्हणतो, वाईटाला त्याच्या तोंडावर मी वाईट म्हणत नाही, कारण त्याला वाईट म्हणून उपयोग नाही. पण चांगल्याला चांगलं म्हणतो, मग वाईटाला मी चांगलं म्हणत नाही. हे सांगण्याचं कारण असं की इथं चांगुलपणा आहे म्हणून मी इथं बोलण्यासाठी आलो.
अतिशय हालाकीच्या परिस्थितीत आई वडिलांनी रामराव मुंडे गुरुजींना शिक्षण देऊन एक उत्तम शिक्षक घडविण्याचे कार्य केले. यावेळी रामराव मुंडे गुरुजींनी सत्काराला उत्तर देताना अधिक माहिती दिली.
सतत काहीतरी करत राहावं. माझं मन मला सतत सांगत असतं की चांगलं काहीतरी आपण केलं पाहिजे आणि चांगल्यासाठी आपण सतत प्रयत्न करत राहिलं पाहिजे. ही माझ्या आईवडिलाची शिक शिकवण आहे आणि ती माझ्या स्व शेवटच्या श्वासापर्यंत मला ती पुढं चालवायची आहे. मी शिक्षक म्हणून लौकिक अर्थानं निवृत्त झालो असेल किंवा माझी सेवा समाप्त झाली असेल, पण यानंतरही मला वेगळं काही करायचं आहे. माझ्या राहिलेल्या काही गोष्टी मला पूर्ण करायच्या आहेत. इथं आलेल्या वक्त्यांनी बरचसं माझ्याबद्दल काही बोललेलं आहे. मी माझ्या हाताचा सहज चिमटा काढून पाहिला की खरंच मी एवढं काही करू शकलो आहे का, की यांनी लोकांनी माझ्याबद्दल चार शब्द बोलावा असं मी काम करू शकलो का? याचं माझी मलाच आश्चर्य वाटायला लागलं की एवढं माझ्याबद्दल भावना व्यक्त कराव्यात असं काही मी केलं आहे का?
कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करताना ॲडव्होकेट श्रीधर डिगोळे यांनी रामराव मुंडे गुरुजींच्या दोन्ही मुले ॲडव्होकेट सारंग व डॉक्टर विशाल मुंडे यांनी असा कार्यक्रम घेऊन एक आदर्श निर्माण केल्याचे सांगत शुभेच्छा दिल्या.
ज्या ज्या लोकांचा माझा संपर्क आला त्याच्यामध्ये मला निश्चित असं जाणवलं की या गावाच्या मातीमध्ये नक्कीच काहीतरी अशी असा गुणधर्म असला पाहिजे की जिथून अशा व्यक्तीची पैदास झालेली आहे की शिक्षण क्षेत्रावर फंड्स खर्च करणं आणि चांगले शिक्षक निर्माण करणं आवश्यक आहे. आजचा रिपोर्ट असा आहे की महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था ही फेल्युअर होण्याच्या दिशेकडे चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मुंडे सरासारखे शिक्षक उभे राहणं आणि माझं असं एक सजेशन आहे, सूचना आहे त्यांना की निवृत्त झाल्यानंतर सुद्धा तुमचा ज्या ज्या ठिकाणी उपयोग होईल असं वाटत असेल त्या त्या ठिकाणी आपण त्याची मदत मदत करावी आणि ज्या शिक्षण क्षेत्राला ज्या ज्या ठिकाणी आपण मदत करू शकतो त्या ठिकाणी आपण जाऊन स्वतःहून आपण मदत करावी.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन मंजुषा महाजन यांनी तर आभार वंदना गायसमुद्रे यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमात मंजुषा कुलकर्णी व त्यांच्या सहकार्यांनी उत्तम गायनाचे सादरीकरण केले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांची, नागरिकांची, महिला पुरुषांची मोठी उपस्थिती होती. तसेच भावठाणा केंद्रातील शाळेच्या शिक्षकांनी कार्यक्रमात यशस्वी करण्यासाठी मोठे सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.